सकाळपासून आम्ही फक्त मोबाईल पाहत आहे. हे लावल्यानंतरच मी कपडे धुणार आहे, तोपर्यंत मी धुवीत नसतो. एक झोपलेला होता, फक्त हा एकच जेवायला घेऊन आला आहे आणि आत्ता वाजले आहेत 1. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर मग आज खूप लेट झालो, कारण आज 8 वाजता उठलो मी आणि रात्री आम्ही 2-3 जागा वाजेपर्यंत जागा होतो, त्यामुळं काही लवकर उठलो नाही आज. आणि त्यात आज संडे आहे तेव्हा काय माहिती, त्यामुळं आज <coughs> अजून झोपलेलेच आहेत काय मित्र, काय आले नाश्ता घेऊन. मी लवकरच आलो घेऊन 8लाच. तर आज हे आजचा मेनू आहे नाश्त्याला पोहे, बिस्किट आणि केळी. काय तुम्ही चालू गाइस 12 बज गए तब चल रहा हूँ मैं. काय कोण करणार, तू करणार आहे का? हॅलो गाईज, सकाळपासून आम्ही फक्त मोबाईल पाहत आहे, कोणीच पाहत नाही. आणि त्यात फक्त हा एकच जेवायला घेऊन आला आहे आणि आम्ही तसेच आहेत अजून. एक झोपलेला होता, तो आत्ताच उठला आणि आत्ता वाजले आहेत 1 आणि आत्ताशी उठले. आणि मी आणले आहे गेम खेळण्यासाठी पॉन्ड्स पावडर आणि साबण. तू का काय आता? और दोस्तों, ये लगाने का इधर मोबाइल रखने को और इधर लगाने का है कपडे ठेवायला लावायचं आहे. हे लावल्यानंतरच मी कपडे धुणार आहे, तोपर्यंत मी धुवीत नसतो. हॅलो गाईस, तर आज आम्ही क्रिकेट खेळायला गेलो होतो, पण माझा मोबाईल डिस्चार्ज होतो. तर जेवायला बसलो आहे. आज आहे बटाट्याची मिरची, भात आणि डाळ आणि चपाती. मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.